नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all-rounder या चॅनलवर स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती 2024 आरोग्य सेवक आरोग्य सेविका 40% 50%. ठीक आहे, तांत्रिक घटक अतिशय महत्त्वाचा जो आपण घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा तुम्ही, लगेच आपण लेक्चरला सुरुवात करणार. लेक्चर नवीन असताना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया. या ठिकाणी पहिला जो क्वेश्चन आहे तो स्क्रीनवरती तुमच्या. ओके, तर बघा या ठिकाणी श्वसन संस्थामध्ये खालीलपैकी कोणाला ऊर्जेचे चलन म्हणतात? बघा, ऊर्जेचे चलन म्हणतात, ऊर्जेचं घर म्हणतात. त्या ठिकाणी कोणाला म्हणतात? NAD, FAD, ATP आणि NADH2. तर मित्रांनो ATP, ATPला ऊर्जाचं केंद्र म्हणतात, ऊर्जा घर त्या ठिकाणी ATPला म्हणतात. पर्याय क्रमांक तुमचं सी करेक्ट उत्तर आहे त्या ठिकाणी. आता ATP या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही, ठीक आहे, ATPला ऊर्जाचं केंद्र म्हणतात, ऊर्जाचं घर म्हणतात, ऊर्जाचं चलन म्हणतात. काही प्रश्न उद्या सेम ATPवर प्रश्न येईल आणि दहावी भाग 2 मधलं आपण घेतो आहे. ठीक आहे, चला त्यानंतर ट्रायकार्बोक्सिलिक आम्ल. बघा, ट्रायकार्बोक्सिलिक आम्ल चक्र जे आहेत तर ही चक्रीय अभिक्रिया कोणी शोधून काढली, त्याचा शोध करता कोण आहे या ट्रायकार्बोक्सिलिक आम्लाची? तर मित्रांनो याचा शोध करता त्या ठिकाणी आहे. ओके, अगदी बरोबर आहे श्री, एक नंबर अगदी बरोबर आहे त्याचं. Correct correct. Sir Hans Krebs नाव आहे त्यांचं. काय? सर हेन्ज क्रेब्स. पर्याय क्रमांक तुमचा 1 आहे करेक्ट. बघा इथं तुम्हाला त्यांची डिटेल दिसत, हे पाठ्यपुस्तक स्क्रीनशॉट मारलेला आहे. ग्लुकोज विघटन या प्रक्रियेत शोध गुप्ताह एम्सबडेन, बघा यांचं नाव आहे, जरा भारी नाव आहे, खूपच सोपं नाव आहे. 3 शास्त्रज्ञांनी त्यांच्या इतर सहकार्यांनी मिळून लावला. यासाठी त्यांनी स्नायूवर प्रयोग केला होता. कशावर प्रयोग? हा ठीक आहे, आपल्याला देणं घेणं नाही. महत्वाची चक्रीय टायकार्बोक्सिलिक ही आम्लचक्र जी प्रक्रिया आहे त्यांनी शोध कोणी लावला आहे तर हे मित्र. आणि असे जे बॅक आहेत तर त्यावर प्रश्न जास्त येतात पाठ्यपुस्तकाच्या रिलेटेड. ओके, चला गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग. ओके, समीक्षा गुड मॉर्निंग. हां, कधी लावलेला आहे तर त्यांना 1953 मध्ये नोबेल सुद्धा मिळालं यासाठी. त्यानंतर या ठिकाणी आपण व्यायाम करतो, ठीक आहे, व्यायाम करताना आपल्या ज्या मांसपेशी आहेत, स्नायू आहेत, तर ते कुठल्या प्रकारचं शोषण करतात? विनॉक्सी शोषण करतात, ऑक्सी शोषण करतात, लॅक्टिक आम्ल शोषण करतात की त्वचा शोषण करतात? तर मित्रांनो त्या ठिकाणी हा चला एक नंबर एक नंबर एक नंबर, अगदी बरोबर आहे, विनॉक्सी शोषण करतात. काय करतात? विनॉक्सी. आता याची थोडीशी माहिती इथं आहे बघा.
ज्यावेळेस बीजांकुरण होत त्यावेळेस जमीन पाण्याखाली बुडाली असल्यास बीजे विनाशोषण करतात. ठीक आहे, तसंच आपण व्यायाम करताना आपल्या मांसपेशी स्नायू विनाक्षी शोषण करतात, त्यामुळे आपल्या शरीरात कमी ऊर्जा तयार होऊन लॅक्टिक आम्ल साठते आणि आपल्याला थकल्यासारखं त्या ठिकाणी वाटते. ओके, चलो ठीक आहे, ठीक आहे, चला ओके प्रवीण एक बरोबर आहे, एक नंबर. आता त्या ठिकाणी फर्स्ट क्लास प्रथिने म्हणजे त्या ठिकाणी नेमके कोणते प्रथिने, कुठले प्रथिने? फर्स्ट क्लास प्रथिने म्हणजे कोणते प्रथिने? प्राण्यापासून मिळणारे प्रथिने, वनस्पतीपासून मिळणारे, प्रयोगशाळेत तयार केले की समुद्री वनस्पतीपासून मिळाले. ठीक आहे, तर या ठिकाणी त्याचं स्पष्टीकरण आपण दिलेलं आहे. तर बघा, अमिनो आम्लाचे अनेक रेणू एकमेकांना जोडून त्या ठिकाणी तयार झालेल्या महारेणूला प्रथिने म्हणतात. तर प्रथिने कशाला म्हणतात? तर अमिनो आम्लाचे अनेक रेणू एकमेकाला जोडून त्यापासून काय होतो? प्रथिने तयार होतात. आणि प्राणीज पदार्थापासून मिळणाऱ्या प्रथिनांना फर्स्ट क्लास प्रथिने म्हणतात. कशाला? प्राणीज पदार्थापासून मिळणाऱ्या प्रथिनाला. म्हणजे या ठिकाणी तुमचं पर्याय क्रमांक 1 करेक्ट उत्तर आहे. चला, एक कोणी कोणी दिलं होतं, अगदी बरोबर आहे, 1 नंबर तुमचं करेक्ट उत्तर आहे. सोनाने घेतो, टीचर भरती लाईव्ह घेतो, ठीक आहे, काळजी करू नका, आज असणार आहे. चला चला, प्रथिन समोर घेतलेला आहे. त्यानंतर निसर्गात सर्वात जास्त, बघा निसर्गात सर्वात जास्त प्रमाणात आढळणारं प्रथिन कुठलं आहे त्या ठिकाणी? आणि तुम्ही एक्झाम द्यायला जाणार 10 तारखेला, 10 ते 16 जून तुमचा आरोग्य सेवक आहे. तर मित्रांनो असं जर तुम्हाला कुठेही कंसामध्ये काही दिलं असेल आणि एक पर्याय, चार तुम्हाला 5 पर्याय असतील त्या ठिकाणी IBPS चे, या 5 पैकी एखादा पर्याय असा कंसामध्ये काही लिहिलेलं दिलं असेल, उत्तर येत नसेल तर 100% करायचं. काय त्याचं उत्तर आहे? रुबिस्को. काय उत्तर आहे? रुबिस्को सर्वात जास्त आढळणारं त्या ठिकाणी प्रथिन आहे. ओके, हे या ठिकाणी प्रथिन आहे रुबिस्को. बघा, हा वनस्पती पेशीच्या हरित लवकामध्ये असलेले रुबिस्को नावाचे विकर म्हणजे निसर्गात सर्वात जास्त आढळणारे प्रथिन होय. ओके, चला पुढचा प्रश्न. स्निग्ध पदार्थापासून आपल्याला प्रतिग्राम किती ऊर्जा मिळते? किती मिळते? तर मित्रांनो 9 किलो कॅलरी एवढी आपल्याला ऊर्जा त्या ठिकाणी मिळते. पर्याय क्रमांक 1 तुमचं करेक्ट त्या ठिकाणी उत्तर आहे. ओके, चला 1 नंबर आहे. ओके ओके, 9 कॅलरी अगदी बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, प्रोजेस्टेरॉन हे महत्वाचे आहे ना, यावर प्रश्न असतोच. इस्ट्रोजेन, टेस्टोस्टेरॉन आणि अल्डोस्टेरॉन यासारखी जे काही महत्वाचे संप्रेरक आहे, चेतापेशीच्या अक्षतंतुभोवती असलेले आवरण तयार करण्यासाठी कशाचा त्या ठिकाणी वापर केला जातो? मग प्रथिनाचा, मेदाम्लाचा, कर्बोदकाचा, जीवनसत्वाचा. चला हे महत्वाचं आहे त्या ठिकाणी. तर कशाचा? मेदाम्लाचा वापर केला जातो. इथं त्याची डिटेल माहिती दिलेली आहे. बघा काय माहिती या ठिकाणी.
प्रोजेस्टेरॉन, इस्ट्रोजेन, टेस्टोस्टेरॉन आणि अल्डोस्टेरॉन यासारखी संप्रेरके चेतापेशीच्या अक्षतंतूभोवती असलेले आवरण तयार करण्यासाठी मेदाम्लाचा त्या ठिकाणी वापर करतात किंवा केला जातो. पर्याय क्रमांक तुमचं त्या ठिकाणी बी, 2 नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे. अगदी बरोबर आहे, बी नंबरचा ऑप्शन आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा पुढचं, हा आता यावर सुद्धा अनेक वेळा प्रश्न विचारतात. ग्लुकोज विघटन आणि क्रेब चक्र जे आपण मागे पाहिले, या प्रक्रियेमध्ये FADH2 आणि NADH2 तयार होते. हे तयार करण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा वापर केला जातो? तर मित्रांनो त्या ठिकाणी बी जीवनसत्वाचा वापर केला जातो. कुठलं जीवनसत्व? बी जीवनसत्व. आता याच्याविषयी माहिती जर पाहिली तर बघा या ठिकाणी काय इथं, हा इथून बघा सुरुवात. जीवनसत्व म्हणजे वैविध्यपूर्ण रासायनिक पदार्थाचा असा गट आहे की ज्यातील प्रत्येक पदार्थाची शरीरातील विविध कार्ये सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यकता अत्यंत असते. जीवनसत्वाचे मुख्य 6 प्रकार जे आपल्याला माहिती आहे, ए, बी, सी, डी आणि के. यापैकी ए, डी आणि के हे मेद स्निग्ध पदार्थ म्हणजे मेदामध्ये विरघळतात, बाकी बी आणि सी पाण्यात विरघळतात. यावर सुद्धा प्रश्न असतील की तुम्हाला पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आणि आहेत आणि नाहीत यावर सुद्धा प्रश्न असणार आहे. ओके, चल आपण पाहिले की ग्लुकोज विघटन आणि क्रेब चक्र या प्रक्रियेमध्ये जे आपण आता घेतले FADH2 आणि NADH तयार होते, तर ते तयार करण्यासाठी अनुक्रमे रायबोफ्लेविन जीवनसत्व B2 आणि निकोटिनामाइड जीवनसत्व B3 यांचा उपयोग होतो. म्हणजे या ठिकाणी व्हिटॅमिन तुमचं बी चा उपयोग त्या ठिकाणी होतो. व्हिटॅमिन काय? बी, जे पर्यायामध्ये पर्याय क्रमांक तुमचा 1 आहे. हा इथं पर्याय क्रमांक 1 उत्तर दिलेलं आहे. ओके, चला त्यानंतर या ठिकाणी बघा पुढचं, आपल्या शरीरात साधारणतः पाणी असते. शरीरामध्ये पाणी किती असतं साधारणतः, किती टक्क्यापर्यंत पाणी असते? 65 ते 70%, 75 ते 80%, 55 ते 60%, 85 ते 90%. तर मित्रांनो या ठिकाणी 65% ते साधारणतः 70% पाणी असते. किती? 65 ते 70%. अगदी बरोबर आहे श्री, अगदी बरोबर समीक्षा ए ए 1 नंबर, 65 ते 70%. त्यानंतर या ठिकाणी बघा, हा हे तुम्हाला डिटेल दिलेलं आहे, ठीक आहे, एकदा वाचून दाखवतो, हरकत नाही, पुन्हा एक्झाम होती. आपल्या शरीरात साधारणतः 65 ते 70% पाणी असतं. प्रत्येक पेशीमध्ये पेशीच्या वजनाच्या 70%च पाणी असतं. रक्तामध्ये सुद्धा रक्तद्रवाच्या 90% पाणी असतं. शरीरामध्ये थोडेफार पाणी कमी झाले तर पेशीच्या आणि पर्यायाने शरीराची कामकाज बिघडते, म्हणून पाणी सुद्धा एक अत्यावश्यक पोषक द्रव आहे. ठीक, 65-70 लक्षात ठेवा. त्यानंतर बेडूक या ठिकाणी दिले बघा, बेडकात गुणसूत्राची संख्या किती असते? माणसामध्ये गुणसूत्राची किती असते संख्या? जोड्या म्हटलं तर 23 आणि संख्या म्हटलं 46. तशी या ठिकाणी जर म्हटलं बेडकात गुणसूत्र संख्या किती असते त्या ठिकाणी 20, 22, 24 की 26? तर मित्रांनो त्या ठिकाणी 26 ही बेडकात गुणसूत्राची संख्या असते. किती असते? 26.
त्यानंतर या ठिकाणी हा आता हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे. अनेक मुलं या ठिकाणी सिलेक्शन झाल्यानंतर ज्या ठिकाणी मेडिकल चाचणी होते तर यामुळं बाहेर पडतात. बघा, रातांधळेपणा वेगळा आहे मित्रांनो, रातांधळेपणा वेगळा आणि रंगांधळेपणा वेगळा. बघा, रंगांधळेपणा हा दोष शोधण्यासाठी कोणती चाचणी करतात? कुठला? रंगांधळेपणा. आता यांना कुठले रंगांधळे, दोन रंग, एक म्हणजे हिरवा रंग, कुठला रंग? हिरवा रंग आणि दुसरा म्हणजे लाल रंग. हे जे दोन रंग आहेत यांना व्यवस्थित त्या ठिकाणी बारकाव्याने ते ओळखता येत नाहीत. मग यांच्यात कुठला रंगांधळेपणा असतो? तर त्यासाठी कुठली चाचणी केली जाते रंगांधळेपणासाठी? तर मित्रांनो इशिहारा नावाची चाचणी. काय? इशिहारा असं नाव आहे त्याचं, इशिहारा. बघा इथे लिहितो मी, एक सेकंद, इशिहारा ही चाचणी तुमची रंगांधळेपणासाठी आहे. ठीक आहे, चला ओके. पर्याय क्रमांक 2 त्याचं करेक्ट उत्तर आहे, इशिहारा, अगदी बरोबर. त्यानंतर पुढचा, पचन क्रिया स्टार्च रूपांतर पदार्थ. आता पचन क्रियाचं रूपांतर स्टार्च मध्ये होण्यासाठी कुठला पदार्थ त्या ठिकाणी मदत करतोय? पचन क्रिया स्टार्चचे रूपांतर कशात होते? स्टार्चचं कशामध्ये रूपांतर होतंय? माल्टोज. आता माल्टोज जोडून या, इथं हे झालं प्रिंट. नायट्रोज, ग्लुकोज की जीवनसत्व ब मध्ये. तर मित्रांनो त्या ठिकाणी ग्लुकोज मध्ये या पचनक्रिया स्टार्चचं रूपांतर कशामध्ये होतंय? ग्लुकोज मध्ये होतं. त्यानंतर आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असतंच? बघा आम्ल आहे, या आम्लामध्ये कुठलं असं मूलद्रव्य आहे ते कंपल्सरी असतंच. कार्बन कंपल्सरी असते का, क्लोरीन असतं का, हायड्रोजन असतं का, का त्या ठिकाणी ऑक्सिजन असतं? मित्रांनो कंपल्सरी असतं. कुठलं आहे त्या ठिकाणी मूलद्रव्य? तर त्या ठिकाणी मित्रांनो आहे हायड्रोजन, हे आम्लामध्ये कंपल्सरी असतं. चला 3 नंबरचा पर्याय. मी तुमचा थोडा वेळ घेत नाहीये, फास्ट घेतोय प्रोसेस. पुन्हा आपल्याला 2-3 अजून लेक्चर वेगळे आहेत. आरोग्य सेवक संपूर्ण एक 10 जून पर्यंत संपूर्ण लेक्चर क्लिअर करतो. ठीक आहे, या ठिकाणी बघा प्रश्न काय आहे, 29 फेब्रुवारी हा दिवस शासनाकडून महिला आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. तर कोणाच्या स्मरणार्थ हा दिन त्या ठिकाणी साजरा केला जातो? कुठला? 29 फेब्रुवारी, डॉक्टर आनंदीबाई जोशी. काय? पर्याय क्रमांक 1 तुमचं उत्तर आहे, डॉक्टर आनंदीबाई जोशी याच्या स्मरणामध्ये शासनाकडून हा महिला आरोग्य दिन म्हणून साजरा केला, 29 फेब्रुवारी, लक्षात ठेवा, 5-4 वर्षांनी. त्यानंतर या ठिकाणी बघा बी म्हणजे व्हिटॅमिन बी, थायमिन जीवनसत्वाच्या अभावी कुठला रोग त्या ठिकाणी होतो? पेलाग्रा, बेरीबेरी, अनिमिया, क्रिकेट कुठला होतो? तर बघा थायमिन म्हणजे बी जीवनसत्वामुळे त्या ठिकाणी बेरीबेरी नावाचा रोग होतो. कुठला? बेरीबेरी. पर्याय क्रमांक 2 तुमचं त्या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे. चला अगदी करेक्ट आहे, करेक्ट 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 करेक्ट. Okay, हां, हायड्रोक्लोरिन आम्ल असणारे फळ कुठलं आहे? कुठलं फळ आहे त्या ठिकाणी हायड्रोक्लोरिक आम्ल असल्या ठिकाणी? तर मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 तुमचं पेरू हे फळ त्या ठिकाणी हायड्रोक्लोरिक आम्ल असणारं फळ आहे. ओके, चलो ठीक आहे. 3 नंबर करेक्ट प्रवीण, 3 नंबर आहे. चला, हा, भारतात कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाची सुरुवात त्या ठिकाणी केव्हा झाली होती? 1950, 55, 2000, 1963. तर मित्रांनो, 1955 मध्ये त्या ठिकाणी भारतामध्ये कुष्ठरोग निर्मूलनाची सुरुवात झाली होती. ठीक आहे, आता याच्यावर सुद्धा लेक्चर आहे. श्री अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, श्री अकॅडमी, तिथं PDF नावाचं सेक्शन आहे, PDF, त्यामध्ये जा फ्रीमधल्या PDF आहे ते वाचून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर ई बुक नावाचं एक ऑप्शन आहे, ई बुक. ठीक आहे, या ई बुकमध्ये सुद्धा संपूर्ण तुम्ही ग्रामसेवकची तयारी करत असाल तर तिथं दिलेलं आहे, एकदा चेक करून घ्या संपूर्ण ग्रामसेवक. त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, आणि महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे महान्यू अपडेट, या महान्यू अपडेटला त्या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओची लिंक आणि इतर माहिती तुम्हाला मिळते, तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. ओके, थांबतो मित्रांनो, लगेच आपलं त्या ठिकाणी लेक्चर असणार आहे. आरोग्य सेवकचे आता चॅप्टर वाईज लेक्चर सुरू झालेले आहेत. तिसरं लेक्चर आपण घेतलंय आज. आता 5, 6, 7 जे चॅप्टर राहिले ते संपूर्ण घेऊया. ओके, चला थांबतोय. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो, आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, कुठला प्रश्न राहिला आहे का आपला? एकदा चेक करतोय, मग जाऊ आपण समोर. ठीक आहे, नाही, ओके, थांबतो.